शंभूराज, शंभूराज, शंभूराज आलं शंभूराज, शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. बोलक्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
ओ रूपाने याच्या सारा आदित झाकोळल, तेज ते ते जळल डोळ्यातून. ऐशी याची मती वाऱ्याची थांबे गती, वैऱ्याला मात देती रणातून.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. गोरख्या या मातीच रे डोळ.
आज ज्यांचा वाढदिवस आहे ते श्री सुनील काळुराम आव्हाळे हे एसकेएफ कंपनीचे युनियनचे सातत्याने 10 वर्ष झालं युनियन लीडर आहेत. त्यांची श्रद्धा छत्रपतींच्या विषयी, राष्ट्रकार्याविषयी, धर्मकार्याविषयी अशी जागृत आहे. ते प्रत्येक आपल्या शिवप्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यामध्ये सातत्याने धावून येत असतात. कालच्याला त्यांनी सांगितलं, उद्या माझा वाढदिवस आहे, मी छत्रपतींच्या नित्यपूजनासाठी येतोय. ते आज त्याप्रमाणे आलेले आहेत. त्यांचं देवदेवाच्या धर्माविषयी अतिशय प्रामाणिक मत असतं. ते ज्यावेळेस कंपनीमधून येतात, घरी स्वच्छता केल्यानंतर स्वतःची, नंतर ते निळकंठेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतल्याशिवाय चहाच्या गोट्याला देखील ते हात लावत नाहीत. अशा प्रकारची त्यांची देवाविषयी श्रद्धा आहे. त्यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने ओंकारचा जय जयकार करून त्यांना शुभेच्छा व्यक्त करूया.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. महालक्ष्मी आणि महागणपतीच्या कृपेने आणि छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाले आपल्या वाघोली भूमीमध्ये. आपण सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलात. मी प्रथमतः आपल्या सर्वांचा खूप खूप ऋणी आहे आणि आपला खूप खूप आभारी आहे. कारण माऊली आणि यांनी सर्व मित्रपरिवारांनी जो गुरुजींचा वसा, तो वसा असा नित्य वसा चालू राहिलेला पाहिजे.
ज्यावेळेस आपण आपला बड्डे असतो, आता वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला एक वेगळं चैतन्य निर्माण होतं आणि कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्यामध्ये पहिल्यांदा चैतन्य पाहिजे आणि ते चैतन्य खरोखरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रेरणेने आपल्याला प्रत्येक गोष्टीत आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा बऱ्याच वेळा ज्या ज्या वेळेस ते महाराष्ट्रात येतात किंवा बाहेर पण सुद्धा ज्यावेळेस सांगतात, योगी आदित्यनाथ सारखी माणसं सुद्धा छत्रपतींचा उल्लेख केल्याशिवाय राहत नाही. आणि खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची पूजा केल्यानंतर आपल्याला एक नवीन चैतन्य मिळते. नवीन मुलांनी या ठिकाणी येऊन आणि सर्वांनीच म्हणजे वय जरी झालं तरी माणसाचं छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय म्हटल्याशिवाय त्याला अंगात एक वेगळंच स्फुरण तयार होतं. म्हणून रोज आपण छत्रपतींची आपण सर्वांनी मिळून पूजा करतोय, आम्हाला तर तुमचा खूप अभिमान वाटतो. आणि असंच आम्हाला ज्या ज्या वेळेस शक्य होईल त्या त्यावेळेस आम्ही तुमच्याबरोबर असणार आहे. तुम्ही माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
सौरभ सुटे खलु चंदनाचा.
संभाजी मार्ग अमुचा ही समर्पणाचा.
लाचार होऊन कधी कधी ना जगावे.
त्याहून विष घेऊन त्वरया.
प्रिय रायगडी गोरख्या मातीच डोळा नायक रयतेच्या मनी सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायाच्या प्रिय रायगडी गोरख्या मातीच डोळा नायक रयतेच्या मनी. शंभूराज.